निवडणुका चालू आहे, निवडणुकाचं वातावरण तापत चाललंय, या भागात काय परिस्थिती आहे?
नाही, वातावरण जरी तापलेलं असलं तरी या आमच्या वैदवाडी आणि इथून पुढे माळवाडीपर्यंतच्या परिसरामध्ये शंभर टक्के आनंदभाई अलकुंटे यांचंच वातावरण पूर्णतः झालेलं आहे. त्याचंही कारण आहे, कारण पहिल्या टर्मपासून ही आनंदभाऊंची आता चौथी टर्म आहे. पहिल्या टर्मपासून जे कार्य आनंदभाऊ अलकुंटे यांनी या क्षेत्रामध्ये केलेलं आहे आणि कंटिन्यू करत आहेत, त्यानुसार लोकांचं त्यांना पूर्ण पाठिंबा हा जाहीरपणे असणार आहे. कारण आपण पाहतोय की आज अशी परिस्थिती आहे अशी परिस्थिती आहे की इथं जे उमेदवार इतर पक्षांकडून दिले गेलेले आहेत किंवा आलेले असतील उभे राहण्याकरता, त्यांची नावं, काही लोकांची तर नावं देखील या परिसरामध्ये मतदारांना माहित नाही, किंबहुना ती लोक कोण आहेत हे देखील प्रत्यक्ष अजून मतदारांनी पाहिलेलं नाही. परंतु आनंदभाऊ अलकुंटेचं नाव अगदी लहान मुलाला जरी विचारलं गल्लीबोळामध्ये म्हणा किंवा माळवाडीपर्यंत म्हणा, तर लहान मुलगा देखील त्यांच्याबद्दल दोन शब्द माझ्यासारखे बोलू शकेल. असं त्यांचं कार्य या क्षेत्रामध्ये मागील पंधरा वर्षापासून आहे, आज नाही, पंधरा वर्षापासून.